तुम्ही कधी असा अनुभव घेतलाय का? रात्री उशिरापर्यंत झोपायचा प्रयत्न करताय, पण डोक्यात विचारांचे वादळ थांबत नाही. कधी भूतकाळाची चिंता, कधी भविष्याची भीती आणि डोकं इतकं भारावून जातं की आपण शांत बसूच शकत नाही. जर तुम्हीही अशाच अतिविचारांच्या सापळ्यात अडकले असाल तर काळजी करू नका. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला दहा जबरदस्त उपाय सांगणार आहोत, ज्यामुळे अतिविचार पूर्णपणे थांबवता येतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेवटचं तंत्र, शेवटचा उपाय तुम्हाला तुमच्या विचारांवर शंभर टक्के कंट्रोल मिळवून देईल. तुमचं मन म्हणजे एक रेडिओ आहे आणि तुमच्या विचारांचे सतत चॅनल बदलत असतात. जर तुम्ही त्यावर नियंत्रण मिळवलं नाही तर तो गोंधळ तो गोंधळ तुमच्या मानसिक शांतीचा नाश करू शकतो. अतिविचार म्हणजे नको असलेल्या विचारांचा ओव्हरलोड, तणाव आणि मानसिक थकाव, निर्णय घेण्याची क्षमता कमी होणं. म्हणूनच या विचारांचं ओझं हलकं करण्यासाठी या दहा उपायांचा वापर करा. एक, मनाची डायरी लिहा. एका प्रसिद्ध लेखकाने सांगितलं होतं, मनातले विचार बाहेर काढायचे असतील तर त्यांना कागदावर उतरवा. दिवसातून पाच ते दहा मिनिट तुमचे विचार लिहा. हे तुमचं मन मोकळं करेल. दुसरा उपाय, विचारांना नाव द्या. तुमचं मन जसं सतत बोलतं तसंच ते कधी कधी खोटंही बोलतं. तुमचे विचार म्हणजे सत्य नाहीत. त्यांना ओळखा आणि त्यांचं वेगळं नाव ठेवा. उदाहरणार्थ, भीती विचारांना गोंधळू म्हणा. भीती विचारांना मी काय म्हणतो, भीती या विचारांना गोंधळ म्हणा आणि चिंता या विचारांना आळशी काका म्हणा. असे तुम्ही त्यांना नाव देऊ शकता. त्यानंतर तिसरी टेक्निक, पाच चार तीन दोन एक. जर तुमच्या मनात खूप जास्त विचार येत असेल, जर तुमचं मन भूतकाळात अडकलं असेल तर या क्षणात परत या. आता काय करायचंय? पाच गोष्टी पहा. कोणत्याही पाच गोष्टी तुम्हाला पा पाहायच्या आहेत. चार गोष्टी स्पर्श करा. कोणत्याही चार वस्तूंना तुम्हाला स्पर्श करायचा. तीन गोष्टी ऐका. तुम्ही गाणं ऐकू शकता, मंत्र ऐकू शकता, तुमच्या हिशोबाने. दोन गोष्टींचा वास घ्या. मग तुम्ही वास फुलांचा घेऊ शकता किंवा अजून कशाचा तुम्हाला जो व्यवस्थित किंवा तुम्हाला चांगला अनुभव देईल अशा वस्तूचा तुम्ही वास घेऊ शकता. त्यानंतर एक गोष्ट चाखा. जर तुमच्या जिभेला जे आहे तुम्हाला चव आणायची आहे, जसं आपण नमक म्हणा किंवा आपलं आंबा म्हणा किंवा तुम्हाला जे आवडेल चाखायला ती गोष्ट तुम्ही या ठिकाणी चाखू शकता. जसं लोणचं वगैरे आहे, तोंडाला पाणी आलं ना, हो, <laughs> तर लोणचं चाखू शकता. चार, विचारांमध्ये अडकण्याऐवजी त्याचं निरीक्षण करा. तुमचं मन म्हणजे एक आकाश आहे आणि विचार म्हणजे ढग, ते येतात आणि जातात. स्वतःला विचारा, हा विचार खरंच उपयोगाचा आहे का? जेव्हा कधी तुमच्या मनात असे विचार येतील तेव्हा हे नक्की ट्राय करा की हा विचार खरंच महत्त्वाचा आहे का? आणि जर असेल तर ठीक आहे, नसेल तर काय, सोडून द्या. पाच, उपाय प-, उपाय क्रमांक पाच मध्ये बॉडी मुवमेंट. लगेच शरीर, तुमचं शरीर हलवलं की मनही हलकं होतं. दहा ते पंधरा मिनिटं चालायला जा, स्ट्रेचिंग करा, डान्स करा, योगा करा, झुंबा करा, तुम्हाला जे वाटतं ते करा. फक्त बॉडी मुवमेंट ही झाली पाहिजे. डोक्यात काहीतरी विचार येतात, ते जात नाहीयेत, तुम्ही डान्स करा, तुम्ही नाचा, तुम्ही हातपाय हलवा, पण काहीतरी बॉडी मुवमेंट करा. उपाय क्रमांक सहा, इंटरनेट डिटॉक्स. सोशल मीडिया कमी करा. इंस्टाग्राम स्क्रोल करत असताना तुमचं मन अजून जास्त विचार करतं का? हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. इंस्टाग्राम स्क्रोल करताना तुमचं मन अजून जास्त विचार करतं का? सोशल मीडिया ब-, मीडिया वेळेवर थांबवा आणि वास्तवात वागा. मित्रांनो, यामध्ये बघू शकता की ज्यावेळेस तुम्ही दुःखी असता, तुम्ही एक जरी रील जे आहे इंस्टाग्रामवरती दुःखाची बघितली, थोडे वाईट वेळेची बघितली, तर त्यानंतर तुम्हाला सलग वाईट वेळेची, अ, जे रील आहे तुम्हाला येत असते. आणि त्यामुळे जर तुम्ही एक वाईट, अ, अनुभवाची रील जर बघत असाल किंवा एक रडणारी, इमोशनल करणारी रील असेल ती जर बघत असाल सातत्याने, तर त्यामुळे जसजसं तुम्ही पाहत जाताल तसतसं तुम्ही भूतकाळात आणि तुमच्या दुःखात अजून जास्त बुडून जाताल. तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इंस्टाग्राम बघू नका. ए-, जे रील तुम्हाला येत आहेत ते बघू नका. जे तुम्हाला, अ, अडकवत आहेत अजून तुमच्या विचारांमध्ये, अजून तुमच्या भूतकाळामध्ये, ते बघू नका. यानंतर जो सातवा उपाय आहे या ठिकाणी तो म्हणजे डीप ब्रिदिंग, खोल श्वास घ्या. ज्यावेळेस आपण दहा सेकंद जरी तुम्ही हा प्रयोग जरी केला ना तर तुमचा विचार थांबू शकतो. काय नाही करायचं, शांत डोळे बंद करायचे आणि हळूहळू श्वास घ्यायचा आहे. फक्त आपला जो श्वास आहे श्वासा श्वासाकडे लक्ष ठेवायचं आहे आणि हळूहळू श्वास सोडायचा आहे. हे आपल्याला फक्त दहा ते पंधरा सेकंद जरी तुम्ही केलं तरीही चालेल. फक्त तुम्हाला तुमच्या विचारातून बाहेर येण्यासाठी हे व्यवस्थित उपाय जे आहे तुम्हाला मदत करू शकतो. उपाय क्रमांक आठ, लक्ष विचलित करा, वेगळं काहीतरी करा. तुम्हाला अतिविचार सुटायचे असतील, सोडवायचे असतील तर तुमच्या गोष्टीत मन गुंतवा ज्या तुम्हाला आवडतात. जसं की पुस्तक वाचणे आहे, नवीन, अ, एखादं कौशल्य शिकायचं आहे, चित्रकला शिकायची आहे, गाणे ऐकायचे, डान्स ऐक डान्स, अ, करायचा आहे. तर त्या गोष्टीमध्ये जे आहे तुम्हाला लक्ष केंद्रित करावे लागेल आणि दुर्लक्ष करावं लागेल तुमच्या विचारांना. ज्यावेळेस एखादी गोष्ट आपण सोडत नाही तोपर्यंत दुसरी पकडता येत नाही.
उपाय क्रमांक नऊ, भविष्याऐवजी वर्तमान जगा. आपण बऱ्याच वेळा भूतकाळावर विचार करतो, भविष्याचा भविष्याची भीती आपल्या मनात असते, पुढं काय होईल, पुढे काय होईल याचा विचार करत बसू नका. सध्या काय करू शकतो मी, कारण ज्या गोष्टी आपल्या हातात नाही, भविष्य आपल्या हातात नाही आहे आणि भूतकाळही आपल्या हातात नाही आहे. जे हातात आहे ते म्हणजे वर्तमान काळ. तरी आत्ता सध्या मी त्या गोष्टी पुन्हा एकदा होऊ नये म्हणून काय करू शकतो, तर ही गोष्ट आहे आणि ती गोष्ट तुरंत करायला लागा. उपाय क्रमांक दहा, थेट कृती करा, विचार करण्याऐवजी काही काहीतरी करा. जर तुम्हाला काहीतरी तुमची सवय बदलायची आहे, तुम्हाला पैसा कमवायचा, यूट्यूब चॅनल चालू करायचा आहे, यूट्यूब चॅनल चालू करून तुम्हाला पैसा कमवायचा, नाव कमवायचं, फेमस व्हायचं आहे, तर त्यासाठी तुम्हाला विचार करायची गरज नाही आहे. कारण ज्यावेळेस तुम्ही विचार करत बसाल तर हा विचार जो आहे कंटिन्यू पंधरा दिवस, वीस दिवस, एक महिना जरी केला तर त्यातून काही होणार नाही. तर त्यासाठी तुम्हाला कृती करावी लागेल. जर तुम्हाला यूट्यूब चॅनल चालू करायचं असेल, त्याला ग्रो करायचं असेल, तर तुम्हाला आज पहिला व्हिडिओ अपलोड करावा लागेल. तर त्यामुळे म्हणतो कृती करा, विचार करू नका. तर मित्रांनो, अतिविचार आयुष्य नष्ट करू शकते, पण योग्य तंत्र वापरल्यास मन शांत आणि आनंदी रा राहू शकतं. तुमचं आवडतं तंत्र किंवा या दहा उपायांपैकी तुमचा आवडता उपाय किंवा तुम्हाला कोणता उपाय आवडला या दहा उपायांपैकी, ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि आजचा हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन दमदार कंटेंटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद. सकारात्मकतेकडे चांगल्या पद्धतीने चला आणि विचार जे आहे तुमचे सकारात्मक ठेवा हमेशा. बी पॉझिटिव्ह. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.